पहिल्यांदा घटस्थापना कशी करावी याबद्दलची सविस्तर आणि संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. कारण पहिल्यांदा तुम्ही ज्या प्रकारे घटस्थापना करणार आहात, ज्या दिवशी ज्या माळेला तुम्ही घट हलवणार आहात, ज्या माळेला तुम्ही कुलाचार करणार आहात, ज्या प्रकारे तुम्ही उपवास करणार आहात, कारण नवरात्रीचे उपवास करण्याच्या 2 ते 3 पद्धती आहेत, त्यापैकी कोणत्या तरी एक पद्धतीनुसार तुम्ही उपवास करणार आहात. अखंड दिवा लावण्यासाठी ज्या धातूचा तुम्ही दिवा वापरणार आहात पहिल्यांदा, जी वात तुम्ही पहिल्यांदा वापरणार आहात, हवन तुम्ही कोणत्या माळेला करणार आहात, अशा सगळ्या गोष्टी ज्या पहिल्यांदा जशा प्रकारे तुम्ही करणार आहात तशाच तुम्हाला कायम आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत करायच्या आहेत. आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा पहिल्यांदा तुम्ही ज्या प्रकारे घटस्थापना करताना सगळ्या गोष्टी केल्या त्याच पुढच्या पिढीला सुद्धा सांगायच्या आहेत. म्हणजे हीच प्रथा तुम्हाला कायम पुढे पिढ्यानपिढ्या चालू ठेवायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आणि सर्वात महत्त्वाचं व्हिडिओच्या सुरुवातीला जी माहिती सांगणार आहे ती खूप महत्त्वाची आहे. महत्त्वाची माहिती हीच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगणार आहे आणि त्यानंतर प्रत्यक्षपणे घट कसा बसवावा, धान्य कसं पेरावं, धान्य पेरण्यासाठी सप्तधान्य कोणतं घ्यावं, घट पेरण्यासाठी वावरी कशी असावी, हिरवागार, उंच, दाटसर, भरगच्च घट उगवण्यासाठी किती लेअरमध्ये धान्य पेरायचं आहे हे प्रत्यक्षात दाखवणार आहे. पण व्हिडिओची सुरुवात महत्त्वाच्या माहितीपासून. पहिल्यांदा घट बसवण्यापूर्वी तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून किंवा तुमच्या भावकीतील मोठ्या मंडळींकडून ह्या काही गोष्टी जाणून घेणं तुम्हाला गरजेचं आहे. आणि ही माहिती तुमच्या भावकीतील किंवा तुमच्या घरातील कोणाकडून तुम्हाला मिळाली तर त्यानंतरच तुम्ही ठरवू शकता तुम्हाला घटस्थापना करायची आहे किंवा करायची नाही. तुम्ही पहिल्यांदा घट बसवताय म्हणजे तुमच्या सासूबाई किंवा त्यांच्या सासूबाई घट बसवत नव्हत्या म्हणून तुम्हीही बसवत नाही, पण तुमची इच्छा झालेली आहे. पण तुम्हाला ही गोष्ट जाणून घ्यायची आहे की तुमच्याकडे किंवा तुमच्या कुळामध्ये पिढ्यानपिढ्या कधीच कोणी घट बसवले नाही किंवा तुमच्याकडे अगोदर कोणीतरी घट बसवले होते आणि नवरात्रीमध्ये काही अशुभ घटना झाली किंवा घटस्थापनेच्या दिवशी काहीतरी अशुभ घटना घडली म्हणून तुमच्याकडे घट बसवण्याची प्रथा पुढे बंद पडलेली आहे का, ही गोष्ट जाणून घ्या. जर तुमच्याकडे अगोदर तुमच्या पिढ्यांमध्ये कोणीतरी घट बसवलेले असतील आणि घटस्थापनेच्या दिवशी काहीतरी अशुभ घटना घडलेली असेल आणि त्यामुळे जर तुमच्याकडे घटस्थापना त्यापुढे केली जात नसेल तर तुम्ही आता घटस्थापना करू शकत नाही, कारण अशुभ घटनेमुळे तुमच्याकडे ती प्रथा बंद पडलेली आहे. पण तुमच्या कुळामध्ये जर अगोदर कधीच कोणी घट बसवलेले नसतील आणि तुमची आता घट बसवण्याची इच्छा आहे तर तुम्ही नक्कीच घट बसवू शकता. पहिल्यांदा घट बसवण्यापूर्वी आता ज्या गोष्टी सांगणार आहे या तुम्हाला निश्चित करायच्या आहेत किंवा तुम्हाला एकदा या गोष्टींची सवय होईपर्यंत, या गोष्टी लक्षात राहण्यापर्यंत लिहून ठेवायच्या आहेत या गोष्टी. कारण सुरुवातीलाच आपण पहिल्यांदा एखादी गोष्ट केली तर पुढच्या वर्षी आपण मागच्या वर्षी काय केलं हे लक्षात राहत नाही, म्हणून तुम्ही या गोष्टी लिहून ठेवा. त्यामध्ये काय, पहिली गोष्ट ठरवायची ती म्हणजे तुम्हाला घट किती दिवसांचा बसवायचा आहे. आता नवरात्री 9 दिवसांची असते, पण प्रत्येक कुळानुसार घट कसा उठवायचा हे त्यांच्या कुळाचारानुसार असतं. जसं की बघा, आमच्याकडे घट हे दसऱ्याच्या दिवशी हलवले जातात, म्हणजे दशमीला आमच्या घरचे घट उठतात. बऱ्याच जणांचे नवमीला म्हणजे नवव्या माळेला घट उठतात, बऱ्याच जणांचे अष्टमीला उठतात आणि बऱ्याच जणांचे तर सप्तमीला सुद्धा घट उठतात. मागच्या वर्षी मला बऱ्याचशा अशा कमेंट आल्या होत्या की ताई आमच्या सप्तमीलाच घट उठलेले आहेत. तर ही गोष्ट अगोदर तुम्ही ठरवा की किती दिवसांची नवरात्र तुम्हाला साजरी करायची आहे, कुळाचार कोणत्या दिवशी करायचा आहे, म्हणजेच घट कोणत्या माळेला कोणत्या दिवशी उठवायचे आहेत. ज्या दिवशी आपण घट हलवत असतो त्या दिवशी आपल्याला कुलाचार करायचा असतो आणि पहिल्या वर्षी तुम्ही ज्या दिवशी घट हलवणार, ज्या माळेला घट हलवणार त्या दिवशी तुम्ही कुलाचार करणार. मग इथून पुढे प्रत्येक वर्षी तुम्हाला त्याच माळेला त्याच दिवशी घट उठवायचे आहेत आणि त्या दिवशी कुलाचार करायचा आहे. अष्टमी, नवमी किंवा दशमी यापैकी कोणत्याही माळेला तुम्ही कुलाचार करू शकता, म्हणजे त्या दिवशी घट हलवू शकता, पुरणाचे दिवे बनवून तुम्ही घटाची आरती करू शकता, देवी देवतांची आरती करू शकता. हे तुम्ही लिहून ठेवा की कोणत्या माळेला मी घट हलवणार आहे आणि त्याच प्रकारे त्याच माळेला प्रत्येक वर्षी इथून पुढे तुम्हाला घट हलवायचे आहेत. उपवासाच्या 3 पद्धती आहेत. नवरात्रीचे 9 दिवस फराळाचं खाऊन उपवास करायचे, म्हणजे या 9 दिवसात जेवणच करायचं नाही. ज्या दिवशी ज्या माळेला तुमच्याकडे कुलाचार आहे, तुमचे घट उठणार आहेत, त्या दिवशी तुम्हाला हे उपवास सोडायचे आहेत. किंवा तुम्हाला बसता उठता उपवास करायचा आहे. बसता उठता उपवास करण्याच्या 2 पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे ज्या दिवशी घट बसणार आहेत, घटस्थापना आहे, पहिली माळ आहे, त्या दिवशी उपवास करायचा आणि तो दुसऱ्या दिवशी सोडायचा. आणि उठतानाचा उपवास ज्या दिवशी तुमच्याकडे कुलाचार आहे, ज्या दिवशी तुमचे घट उठणार आहेत त्याच्या आदल्या दिवशी उपवास करायचा आणि कुलाचाराच्या दिवशी उपवास सोडायचा आहे. आणि बसता उठताच्या दुसऱ्या पद्धतीनुसार घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे, दुसऱ्या माळेला उपवास सोडायचा आहे, परत तिसऱ्या माळेला उपवास करायचा आहे, चौथ्या माळेला उपवास सोडायचा आहे, परत पाचव्या माळेला उपवास करायचा आहे, सहाव्या माळेला उपवास सोडायचा आहे. नवरात्रीच्या उपवासाविषयीचा सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा, कारण सगळ्या गोष्टी जर इथे उपवासाबद्दलच्या डिटेल सांगायला घेतल्या तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. अखंड दिवासुद्धा कोणत्या तरी एकाच धातूचा वापरा, जसं की पितळेचा किंवा मातीची पणती किंवा चांदीचा दिवा किंवा दगडाचा दिवा. आणि वातसुद्धा कापसाची घ्यायची आहे की कलाव्याची वात वापरायची आहे तेच सुरुवातीला ठरवायचं. दिवा जो आहे तो तुपाचा लावायचा आहे की तेलाचा लावायचा आहे. आता तेलाचा लावणार असाल तर कोणतंही तेल घेतलं तरी काही हरकत नाही, पण तुपाचा लावणार असाल तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवाच तुम्हाला मग इथून पुढे प्रत्येक वर्षी लावावा लागणार आहे. आता अखंड दिवा लावण्यासाठी कोणत्या धातूचा आपण दिवा वापरू शकतो किंवा वात किती पदरी, कशी, कोणती, तेल कोणतं, तूप कोणतं, अशी सविस्तर माहिती असणारा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता, त्यातून तुम्हाला जास्त माहिती मिळेल.
हवन जे असतं ते अष्टमी किंवा नवमीला केलं जातं. हवन कसं करावं, त्यासाठी साहित्य कोणतं लागतं याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानुसार तुम्ही हवन करू शकता. आता चला दाखवते तुम्हाला की घटस्थापना कशी करायची आहे. सुरुवात घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तापासून करूया. जी आपली रोजची बोलीभाषा आहे त्यानुसार 21 तारखेच्या मध्यरात्री 1:23 प्रतिपदा तिथी सुरू होत आहे. पण बघा, रात्री 12 नंतर नवीन तारीख सुरू होते, त्यानुसार प्रतिपदा तिथी जी आहे ती 22 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 1:23 सुरू होत आहे. कारण 12 नंतर तारीख बदलते म्हणून मी इथे तुम्हाला 22 तारीख सांगितलेलं आहे. आणि 23 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 2:55 ती संपत आहे. कारण का बघा, 22 तारखेच्या रात्री 12 नंतर तारीख बदलते म्हणून इथे 23 तारीख म्हटलेलं आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा 22 सप्टेंबर रोजी सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 आहे. या मुहूर्तामध्ये जर काही कारणाने तुमच्याकडून घटस्थापना करणं झालं नाही तर दुसरा अभिजात मुहूर्त सुद्धा आहे, तो सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 आहे. काही कारणाने या वेळेमध्ये सुद्धा तुम्हाला घटस्थापना करणं शक्य झाली नाही तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता, कारण घटस्थापनेसाठी हा जो दिवस आहे तो शुभच असणार आहे. घटस्थापना झाल्यानंतर नवरात्रीच्या 9 दिवसात तुमचा घट दाटसर, हिरवा, टवटवीत उगवण्यासाठी तुम्ही वावरी कशी घेताय हे महत्त्वाचं आहे. घट पेरण्यासाठी आपण जी माती घेणार आहोत त्याला इथे आपण वावरी किंवा वेदिका म्हणणार आहोत. तर ही वावरी कशी आहे त्याच्यावरच तुमचा घट कसा उगवणार आहे हे अवलंबून आहे. घट पेरण्यासाठी वावरी घेताना ती भुरभुरीत घ्यायची आहे. त्या वावरीमध्ये छोटे छोटे असे खडे असलेले पाहिजेत. ही वावरी कधीही चाळून घ्यायची नाही. तुम्ही जर वावरी चाळून घ्याल तर तुमचा घट पिवळा पडेल, त्या घटाला बुरशी लागेल, तुमच्या घटामध्ये चिखल होईल. त्यामुळे वावरी जी आहे ती नेहमी भुरभुरीत आपल्याला घ्यायची आहे. आता तुमच्या भागामध्ये, तुमच्या शहरामध्ये तुम्हाला काळी वावरी मिळत नाही तर अशा वेळेला तुम्ही लाल वावरी सुद्धा घेऊ शकता. पण जर तुम्ही नर्सरीमधून ती वावरी आणली तर ती चाळलेली असते, ती खूप मऊ असते. तर अशा वेळेला तुमच्या घराच्या आजूबाजूला खाली सोसायटीमध्ये, गार्डनमध्ये वगैरे छोटे छोटे खडे असतात ना, ते तुम्हाला गोळा करून आणायचे आहेत आणि या वावरीमध्ये तुम्हाला मिक्स करायचे आहेत. किंवा तुम्हाला कुठे वाळू जर मिळाली तर ती या वावरीमध्ये मिक्स करायची आहे आणि ही वावरी जी आहे ती भुरभुरीत करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला धान्य पेरायचं आहे, तरच तुमचं धान्य दाटसर, हिरवगार आणि टवटवीत उगवेल. तुमच्या कुळाचारानुसार किंवा तुमच्या भागातील परंपरेनुसार तुमच्याकडे किती प्रकारचे धान्य घट पेरण्यासाठी घेतले जाते तेवढ्या प्रकारचं धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. मी इथे 7 प्रकारचे धान्य घेतलेले आहे जे माझ्या घरामध्ये अवेलेबल होते. त्यामध्ये चणे, ज्वारी, तूर, गहू, साळी, हिरवे मूग आणि तीळ घेतलेले आहेत. तुमच्या कुळाचारानुसार किंवा तुमच्या भागानुसार या व्यतिरिक्त अजून कोणते तुमच्याकडे धान्य घेतले जात असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, काहीही हरकत नाही.
आजही गावाकडे प्रत्येक जण आपापल्या शेतामध्ये जे उगवलेलं धान्य असतं ते एकमेकांना देतं आणि ते धान्य सगळे मिळून घटामध्ये ते पेरतात. हे सर्व धान्य व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पेरल्यानंतर ते दाटसर आणि सर्व धान्य उगवले येईल. हे धान्य घेताना असं टवटवीत धान्य घ्यायचं आहे, कीड लागलेलं धान्य घ्यायचं नाहीये. आता सर्वात महत्त्वाचं, घटस्थापना करण्यासाठी जो घट, जो गडू आपण घेणार आहोत तो खूप मोठाही घ्यायचा नाही आणि खूप लहानही घ्यायचा नाहीये. तो गडू आणल्यानंतर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा आहे, जेणेकरून तो सगळं पाणी शोषून घेईल आणि त्यानंतर त्या गडूवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि 5 उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत किंवा हळदी कुंकवाने 5 उभ्या रेषा आपण त्यावर ओढून घेतल्या तरी सुद्धा चालेल. बऱ्याच ठिकाणी त्या गडूला कलावा बांधला जातो त्याच्या कंठाला, तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तो कलावा सुद्धा तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. आता घटस्थापना करण्यासाठी एखादी तुम्ही प्लेट घेऊ शकता, त्यामध्ये पत्रावळी ठेवू शकता आणि त्यावर तुम्ही घट पेरू शकता, किंवा तुम्ही एक प्लेट घेऊ शकता, त्यामध्ये एक दुरडी ठेवू शकता आणि त्यामध्ये सुद्धा घट पेरू शकता, किंवा अशी एक मातीची प्लेट घेऊ शकता. घट पेरताना बरेच जण एक चूक करतात, ती म्हणजे पूर्णपणे त्या पात्रामध्ये माती टाकतात, त्यावर धान्य पेरून घेतात आणि त्यानंतर कलश किंवा जो गडू आहे तो ठेवतात. तर अशी चूक चुकूनही करायची नाही, यामुळे तुमचा घट वाकडा होऊ शकतो, तो पडू शकतो किंवा तो लुडकवू शकतो. मग यासाठी काय करायचं, माती 3 इंचापर्यंत त्यामध्ये अगोदर टाकून घ्यायची, असा मध्यभागी थोडासा खड्डा करून घ्यायचा, त्यामध्ये तो गडू ठेवायचा आणि त्यानंतर ही साईडची जी गोल जागा आहे त्यावर आपल्याला धान्य पेरून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की आपला घट जो आहे तो वाकडा होत नाही किंवा तो पडणार नाही, त्यानंतर त्यावरचं नारळ पडणार नाही. जेव्हा आपण पूर्ण धान्य पेरून त्यावर हा घट ठेवतो ना, त्यावेळेला काय होतं, ज्या घटाखालचं कलशाखालचं धान्य असतं त्याला जेव्हा अंकुर फुटतात, मुळे येतात, त्यामुळे जो घट आहे आपला तो पडतो. मग असं आपण अगोदरच खड्डा करून घेतला, त्यामध्ये कलश ठेवला तर आजूबाजूला जे धान्य आहे त्याला मुळे येतात आणि मध्यभागी खड्डा असल्यामुळे आपला घट जो आहे तो लुडकत नाही किंवा तो वाकडा होऊन पडत सुद्धा नाही. खाली सगळ्यात मोठी मातीची लेअर घ्यायची 3 इंचापर्यंत, त्यानंतर धान्य पसरायचं, त्यानंतर परत छोटीशी पातळ एक मातीची लेअर ओढून घ्यायची, त्यानंतर परत आपल्याला धान्य असं पेरून घ्यायचं आहे. धान्य टाकताना अगदी हलक्या हाताने टाकायचं, खूप दाट टाकलं म्हणजे खूप दाट उगवणार असं काहीही नाही. खाली व्यवस्थित टाकून घ्यायचं, त्याच्यानंतर वरती हलक्या हलक्या हाताने टाकायचं, म्हणजे जिथे खाली धान्य हे झालेलं नाही वरी ते कव्हर होतं, असं 3 वेळा करायचं. बघा आता हे कसं दिसतं, मध्ये काहीतरी धान्य आहे का नाहीये, याच्यामुळे आपला गडू कधीही असा वाकडा होणार नाही किंवा पडणार नाही. ही टीप लक्षात ठेवायची. आणि पाणी टाकताना हे बघा असं थोडंसं हातात घेऊन घेऊन आपल्याला टाकायचं आहे. पूर्ण ग्लास घ्यायचा आणि ते ओतायचा खाली पाणी येऊपर्यंत, असं नाही करायचं. दुसरी पद्धत हे बघा अशी, एक फूल घेऊ शकता, ते पाण्यात बुडवू शकता आणि त्याने तुम्ही त्या घटाला पाणी घालू शकता. आता आपण मेन पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम आचमन करायचं आहे. एक तामण घ्यायचं, पाणी घ्यायचं, डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी टाकायचं आणि ते प्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. परत दुसऱ्या वेळेस डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी टाकायचं, ते प्यायचं, त्यावेळेला म्हणायचं ओम नारायणाय नमः. सेम तिसऱ्या वेळेस पाणी टाकायचं आहे, त्यावेळेस म्हणायचं आहे ओम माधवाय नमः, पाणी प्यायचं. आणि चौथ्या वेळेस हातामध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे. यामुळे आपल्या शरीराची व मनाची शुद्धी होते. त्यानंतर आता आपल्याला संकल्प करायचा आहे. कोणतंही व्रत करताना संकल्प खूप महत्त्वाचा आहे. संकल्प करण्यासाठी उजव्या हातात पाणी घ्यायचं, हळद कुंकू घ्यायचं, अक्षदा टाकायच्या, एक फूल घ्यायचं आणि म्हणायचं मी तुमचं पूर्ण नाव घ्यायचं, तुमच्या गोत्राचा उल्लेख करायचा. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि बोलायचं माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार असाल तर ते किती पाठ करणार आहात त्या संख्येचा उल्लेख करायचा आहे, किंवा दुर्गा सप्तशती पाठाशिवाय अजून जर तुम्ही कोणती सेवा करणार असाल तर त्याचा उल्लेख करायचा आहे व हातातलं पाणी आपल्याला ताम्हणात सोडून द्यायचं आहे. आणि यानंतर आता आपल्याला घटस्थापनेला सुरुवात करायची आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करतो, त्यामुळे दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही जर अखंड दिवा सुरुवातीला लावणार असाल तर तो आपल्याला परत हलवायला जमणार नाही, त्यामुळे एका साईडला तुम्ही अखंड दिवा लावून घेऊ शकता, म्हणजे तो नवरात्र झाल्यावरच हलवता येईल, किंवा एक दुसरा साधा दिवा लावून घेऊ शकता. त्या दिव्याला हळद कुंकू वगैरे आपल्याला लावून घ्यायचं आहे. तेव्हा म्हणायचं ओम श्री दीपदेवताभ्यो नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता, हे दीपदेवता मी तुम्हाला गंध अक्षता फूल अर्पण करत आहे, तुम्ही माझी पूर्ण पूजा होईपर्यंत असंच अखंडित राहावं व माझी पूजा सफल करावी. त्यानंतर गणपती स्वरूप एक सुपारी घ्यायची आहे, तामणामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या, त्यावरती सुपारी ठेवायची. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं शुद्धोदक स्नानम समर्पयामी. मराठीमध्ये कुलदेवीचं सुरुवातीला नाव घ्यायचं आणि म्हणायचं मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने त्यावेळेला म्हणायचं पंचामृत स्नानम समर्पयामी. सुरुवातीला कुलदेवीचं नाव किंवा मराठीमध्ये म्हणू शकता, हे देवी मी तुम्हाला पंचामृताने किंवा दुधाने स्नान घालत आहे. त्यानंतर परत आपल्याला शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं आहे. मराठीमध्ये मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. नंतर ती सुपारी उचलून घ्यायची, स्वच्छ पुसायची, 2 विड्याचे पानं घ्यायचे, ते समोर आपल्या उजव्या बाजूला ठेवायचे, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर ही सुपारी ठेवायची आणि म्हणायचं तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं, आसनम समर्पयामी, किंवा तुम्ही मराठीमध्ये सुरुवातीला कुलदेवीचं नाव घेऊन म्हणू शकता मी तुम्हाला आसनावर स्थान दिले आहे. त्यानंतर हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, धूपदीप ओवाळून घ्यायचं आणि तुम्हाला जर हवं असेल तर गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता ही सुपारी किंवा तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली असेल तर ती तुम्हाला हलवता येणार नाही किंवा उचलता येणार नाही. त्यानंतर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल तर तो किंवा मूर्ती असेल तर ती तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि त्यावर अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने. सेम कुलदेवीचं नाव घ्यायचं, शुद्धोदक स्नानम समर्पयामी, मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने पंचामृत स्नानम समर्पयामी, मराठीमध्ये म्हणू शकता तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन मी तुम्हाला पंचामृताने किंवा दुधाने स्नान घालत आहे. आणि त्यानंतर परत आपल्याला शुद्धोदक स्नानम समर्पयामी कुलदेवीचं नाव घेऊन म्हणायचं किंवा तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता कुलदेवीचं सुरुवातीला नाव घेऊन मी तुम्हाला स्वच्छ पाण्याने स्नान घालत आहे. अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती किंवा तो टाक उचलायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. गणपतीच्या बाजूला सेम 2 विड्याची पानं ठेवायची आहेत आणि त्यावर कुलदेवीचा हा टाक किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर थोड्याशा खाली अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर आपल्याला ती ठेवून घ्यायची आहे. कुलदेवीचा फोटो असेल तर तो फक्त स्वच्छ पुसून घ्यायचा आणि तो तुम्हाला याच्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर हळद कुंकू अर्पण करायचं, एखादं लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं, तुमच्याकडे गजरा असेल तर तो कुलदेवीला अर्पण करायचा आणि त्यावेळेला म्हणायचं गंधाक्षता पुष्पम समर्पयामी, सुरुवातीला कुलदेवीचं नाव, त्यानंतर धूपदीप ओवाळून घ्यायचं आणि तुम्हाला मराठीमध्ये म्हणायचं असेल तर कुलदेवीचं नाव घ्यायचं आणि मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करत आहे, धूपदीप ओवाळत आहे असं म्हणायचं. आणि जो आपला घट आहे तो ठेवण्यासाठी त्या जागेवर थोड्याशा अक्षदा टाकायच्या, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर सुरुवातीला मी जसं तुम्हाला सांगितलं घट पेरायचं तर तो घट जो आहे तो इथे ठेवून घ्यायचा. त्या घटामध्ये जो आपण गडू ठेवलेला आहे, कलश ठेवलेला आहे, त्याच्या कंठापर्यंत पाणी भरून घ्यायचं. त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची, एक फूल टाकायचं, त्यावर आंब्याची 5 पानं ठेवायची किंवा विड्याची म्हणजे खाऊची 5 पानं ठेवायची आणि त्यावर एक नारळ ठेवायचा आहे. आणि पहिल्या दिवशी ज्या दिवशी आपण घटस्थापना केलेली आहे त्या दिवशी घटाला खाऊच्या पानाची म्हणजे नागवेलीच्या पानाची माळ जी आहे ती आपल्याला लावायची आहे.
हा जो आपण कलश स्थापन केलेला आहे त्याला सुद्धा हळद कुंकू अर्पण करायचं आहे. वस्त्रमाळ अर्पण करायची, ज्याला बरेच जण कापसाचे वस्त्र म्हणतात ती अर्पण करायची. गजरा असेल तर तो अर्पण करायचा आहे किंवा फुलं अर्पण करायची. धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. एखाद्या फळाचा किंवा काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कुलदेवीला हात जोडून नमस्कार करायचा व प्रार्थना करायची. आपल्या कुलदेवीचं पूर्ण नाव घ्यायचं आणि म्हणायचं, मला मंत्र आणि भक्ती येत नाही, मी अज्ञानाने जी पूजा केली आहे कृपा करून ती मान्य करून घ्या. माझ्याकडून झालेल्या चुकांबद्दल मला क्षमा करा आणि मी केलेल्या पूजेवर प्रसन्न राहा. माझ्या घरात तुमच्या येण्याने सुख, शांती, समृद्धी येऊ द्या व ती कायम टिकून राहू द्या. मला व माझ्या परिवाराला तुमच्या कृपा आशीर्वादाने उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्य लाभू द्या. तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा म्हणून प्रार्थना करायची. घरात नोकरी करणारे असतील तर त्यांची प्रगती व्हावी म्हणून प्रार्थना करायची आणि त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती करताना सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी ही आरती करायची आणि तुमच्या कुलदेवीची जी कोणती आरती असेल ती तुम्हाला आरती करायची आहे. त्यानंतर तुमच्या कुलदैवताची आरती करायची व कापूर आरती करून आपल्या आरतीची सांगता जी आहे ती आपल्याला करायची आहे. घरातील सर्वांना आरती वगैरे तुम्हाला देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने आपण घटस्थापना जी आहे ती घरच्या घरी करायची आहे. आणि तुम्हाला जर एवढ्या आरत्या म्हणायच्या नसतील तर तुम्ही सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी ही देवीची आरती, तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, दुर्गे दुर्घट भारी ही जी आरती आहे ती त्या देवीला लागू होते. त्यामुळे या दोन आरती म्हणून तुम्ही कापूर आरती करू शकता. नमस्कार.